नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, khanapur. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. रायगड जिल्ह्यातील तळोजा येथील महाराष्ट्र राज्य औद्योगिक मंडळाच्या वसाहतमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. एका हिट अँड रन कारनं दोघांना उडवलं असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात घटना कैद झाली आहे. अपघातात महिलेचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला असून एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघाताच्या भीषण घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. हा अपघात मुंबईच्या तळोजा एम I D सीमध्ये घडलाय. या अपघातात एका कारनं रस्त्यावरून चालत जाणाऱ्या दोघांना उडवलंय. ही घटना रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नवी मुंबईतील तळोजा एम I D C येथील शिवजागृती हॉटेलसमोर हा भीषण अपघात झाला. भरधाव कारनं रस्त्यावरून जाणाऱ्या दोघांना उडवलंय. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक महिला आणि एक तरुण रस्त्याच्या कडेनं चालत जात होते. समोरून भरधाव कार येत होती. महिलेनं कार पाहिली, ती बाजूला होतच होती. त्याच वेळी काही क्षणातच समोरून येणारी कार महिला आणि एका तरुणाला उडून पुढे गेली. समोरून भरधाव येणारी कार महिलेनं पाहिली होती. मात्र महिला बाजूला होणार तोपर्यंत काही कळायच्या आत क्षणभरात कारनं महिलेला उडवलं. त्याशिवाय एका तरुणालाही उडवलं. या दुर्घटनेमध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर महिला गंभीररित्या जखमी झाली होती. जखमी महिलेवर कामोठे येथे एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू होते. महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मात्र उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. वाहन चालक वेगानं कार चालवत होता. कार चालवत असताना त्याचं नियंत्रण सुटल्यानं वाहन चालकानं त्या दोघांना उडवलं असे असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान या अपघात प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळोजा पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. या अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.